दादा पाणी द्या. आरंभकाले निर्गणवस्तु करा देवा सुरू. कर सुरुवात कर, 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 कर लवकर.
चला या बाजूला.
आरंभकाले नमस्तु सुमुखशेकदंत शकपलोग्निकाः लंबोदर संक्रामे संकटशैव न विघ्नतशनाते शुक्लांबरं देवं शशिवर्णा प्रसन्नं दयाभिसिता सिद्ध्यर्थं पूजया सुरासुरे सर्व विघ्न हरतस श्रीगणाधिपते महा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वदंडपाणिंच वैरः वंदे गुहां काशी भवानी मणगणगदेताभ्युन्मः विष्णु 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 आज्ञाः शौषद्वाराः कलपे वैवस्वन्त्रे जाम्बो दीपक दंडकर्ण देशस्थिते गोदावर्याः बौद्धावतारे रामक्षेत्रे रामास्मिन् वर्तमाने हे क्रोधीनां संवत्सरे मासाण मासे परम पुण्यमास पवित्र मासे भाद्रपद मासे ह्या आद्य दिने हे प्रातःकाले पूजा पूजनं च करते गणपती देवताभ्यो नमः.
बाजूला टिकून जा.
पूजा पूजनं च म्हणायचं सकल जनक कल्याण हेतव्या गणपतीरा देव पूजा पूजनंच करिष्यतो. गणपती राक्षसवाच्या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समर्वा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा. गणपती देवताभ्यो नमः. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. आपण थोडं गुलाल व्हायचं. अभिरंज गुलालंच गुलाल बुक्का समर्पयामि. तः हार घालायचा माल.
देवाः स्वामी धर्महन्न प्रसन्न साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे कामां काम कामान वयं कामेशो वै श्रवणो ददातु.
कुबेराज वैष्णाय महाराजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज महादीपक समस्त पर्याय एक राज.
उभा विठेवर माझ्या ताईचं नाव सदा मुखावर येतं. ताईचं नाव टाका.
आमच्याकडे प्रोटोकॉल आहे, एकदा अध्यक्ष बोलले
नाही, आम्ही अध्यक्ष म्हणून बोलवलंच नाही, आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं.
अच्छा अच्छा, आम्हाला प्रोटोकॉल पाळावा लागते. कृष्ण म्हणे राधे एकदा तरी हास, कृष्ण म्हणे राधे राधे एकदा तरी हास, सुशीलाचं नाव घेतो खास गणपतीसाठी खास.
भवरक्षक परमेश्वर आवाहमे न जानामि न जाने पूजानांच क्षम्यतां परमेश्वर. पळीभर पाणी सोडून द्यायचा. यत्र गंध अक्षत पुष्प द्रव्यांना प्रातःकाले पूजा पूजनांच्या करते. सर्वांनी शांततेत मोठ्या आवाजात प्रार्थना म्हणायची. हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
प्रारंभे विनंती करो गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती ते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र दुःखावघे देशांतरा पाठवी हे रंबा गजनायका गजमुखा वक्ता.
आपण काय शुभेच्छा देणार गणपती उत्सवानिमित्त?
आज जालना महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तसं अनेक वर्षापासून महानगरपालिकेची परंपरा राहिलेली आहे परंपरा की जालना शहरामध्ये मध्यवर्ती भागामध्ये असलेलं महानगरपालिकेचं कार्यालय आणि त्या ठिकाणी गणेशाची या ठिकाणी प्रतिष्ठापना होत असते. आणि गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण जालना शहराची जबाबदारी सांभाळणारी महानगरपालिका, मग दिवाबत्ती असेल, साफसफाई असेल, स्वच्छता असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि सगळ्या गोष्टीचा तत्परता दाखवून आज महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी गणपती बसवण्यात आलेला आहे. या वर्षीचे गणपतीचे अध्यक्ष शरदजी जयस्वाल, विकास जयस्वाल, मेहराजी आणि विजू महाराज फुलंब्रीकर आणि त्यांचं संपूर्ण या गणेश भक्ताचं मंडळ यांनी आज आम्हाला या ठिकाणी आरतीसाठी बोलावलं. मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि महानगरपालिकेला हे साकडं या ठिकाणी घालणारे गणेशाच्या चरणी की महानगरपालिकेला ही सद्बुद्धी सुचू दे की जालना शहरातील आता पावसाळा चांगला सुरू आहे, साफसफाई चांगल्या पद्धतीने होऊ दे आणि जालना शहरातील दिवाबत्ती जेणेकरून या पुढच्या 8 दिवसामध्ये या गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये. सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोतीबागेमध्ये गणपतीचं विसर्जन होत असतं. त्या ठिकाणी महानगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीनं, मग हे शिक्षण कोणाचं ते शिक्षण कोणाचं हे न पाहता महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी मोतीबागेजवळ हजर राहतात आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करून घेतात. आणि आज आम्हाला या ठिकाणी बोलावलं, सर्वांचा मान सन्मान केला. अशोक अण्णा पांगारकर, अशोक माऊली, बद्री भाऊ पठाडे, वसंतरावजी शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज यांना बोलावून आमचा मान सन्मान केल्याबद्दल मी या गणेश मंडळाचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.